किरकोळ कारणावरून नंदुरबार शहरात अफवांमुळे दगडफेक, परिस्थिती नियंत्रणात. जिल्हा पोलीस अधीक्षकांचे नागरिकांना शांततेचे व अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन. दुपारीच रिक्षा आणि मोटरसायकल वादामुळे दोन गटात वाद निर्माण. नंदुरबार शहरात रिक्षा अपघातांमुळे मोटरसायकलस्वार व रिक्षा चालकांमध्ये दुपारी वाद निर्माण झाला होता. बिस्मिल्ला चौक परिसरात रिक्षा अपघाताच्या वादामुळे दुपारीच अफवा पसरत असल्याने दोन गटात तणाव निर्माण झाला होता. परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून वाद मिटवीत रिक्षा अपघात प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच काही सामाजिक तत्वांवर गुन्हा दाखल करण्यात आले होते. दरम्यान रात्री 9 वाजेच्या दरम्यान अफवांचा बाजार गरम झाल्याने शहरात बिस्मिल्ला चौक व महाराष्ट्र व्यायामशाळा परिसरात तुफान दगडफेकीला सुरुवात झाली होती. शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात मोठ्या प्रमाणात दगडफेक झाल्यास पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने जमावाला पांगवण्यासाठी 15 अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. शहरातील संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस व अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात येत असून सध्या नंदुरबार शहरात तणावपूर्ण शांतता आहे. अत्यावश्यक सेवा वगळता कोणीही घराबाहेर पडू नये असे आवाहन केले आहे.
नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत जे त्रिकोणी बिल्डिंग, चिरागल्ली व हलवाई मोहल्ला अशा प्रकारचे जे एरिया आहे त्यामध्ये काही अँटी सोशल एलिमेंट्सनी पत्थरबाजी करण्याचा प्रयत्न केला. बंदोबस्त सकाळपासून आमचा लागलेला होता. एक वेगळी घटना सकाळी घडण्यामुळे तर पूर्ण जे सिच्युएशन आहे त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी जास्त वेळ नाही लागला आणि कुठल्याही प्रकारची अतपावेतो नंदुरबार पोलीसकडे अशी कुठल्याही प्रकारची रिपोर्टिंग नाही आहे ज्यामध्ये कोणी जखमी किंवा इंजर्ड आहे. सर्व सिच्युएशन शांत आहे. संध्याकाळी जे काही स्टोन पेल्टिंग झाली त्याच्या मागे प्रथमदर्शनी असं दिसते की काही लोकांनी विनाकारण अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. तर काही आरोपी आम्ही आमच्या ताब्यात सध्या आहे आणि बाकी उर्वरित आरोपींचा आम्ही शोध घेत आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नये आणि कुठल्याही प्रकारची परिस्थितीमध्ये कायदा स्वतःच्या हातात घेऊ नये. असे लोकांवर सक्त कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. सर्व नागरिकांना पुन्हा एक विनंती आहे, आपले शहराचा वातावरण आणि माहोल शांतपणे ठेवा आणि आपल्याला काही अशी अफवा किंवा अशी काही गोष्टी आढळून आली तर तत्काल नियंत्रण कक्ष नंदुरबार जिल्हा पोलीस, त्याचबरोबर डायल 112वर आपण संपर्क साधा. सर्वांचे सहकार्यासाठी आग्रह आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.